धामणगाव तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाचे आरोग्य मंदिर असलेल्या ग्रामीण रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिका चालकांना राहत असलेले निवासी क्वार्टर्स रिकामे करण्याचे आदेश दिल्याने रुग्णवाहिका चालकांनी रुग्णालय परिसरात बिऱ्हाड थाटल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान वैद्यकीय अधीक्षकांनी निवासी क्वार्टर्स रिकामे करण्याचे आदेश दिल्याने सामान काढून बाहेर ठेवल्याचे रुग्णवाहिका चालकांचे म्हणणे आहे. तर दुसरीकडे एकशे आठ रुग्णवाहिका चालकांची निवासी व्यवस्था करून देण्यासंदर्भात वरिष्ठ स्तरावरून प्राप्त झालेल्या आदेशात कुठेही नमूद नसताना केवळ माणुसकी म्हणून रिकामे असलेले क्वार्टर्स पाच वर्षापूर्वी त्यांना राहण्याकरिता दिले. मात्र आता नव्याने परिचारिका व डॉक्टर्स ग्रामीण रुग्णालयात रुजू झाल्याने त्यांच्या निवासाची व्यवस्था करणे प्राथमिक गरजेचे असल्याने रुग्णवाहिका चालकांना निवासी गाडे तात्पुरते रिकामे करण्यासंदर्भात सांगितले आहे. पर्यायी व्यवस्था झाल्यानंतर त्यांना पुन्हा निवासी गाडे देण्यात येतील असे वैद्यकीय अधीक्षक महेश साबळे यांचे म्हणणे आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकारावर जिल्हा आरोग्य प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. धामणगाव येथील ग्रामीण भागातील शेकडो रुग्णांचे आरोग्य मंदिर म्हणून प्रसिद्ध असलेले धामणगाव रेल्वे येथील ग्रामीण रुग्णालय रुग्णवाहिका चालकांच्या या अनोख्या आंदोलनाने चर्चेत आले आहे. कधीही कोणतीही गरज पडली तर दिवस असो की रात्र याची तमा न बाळगता दोन्ही रुग्णवाहिका चालक रुग्णांना प्रथमोपचार करण्यापासून ते रुग्णालयात आणण्यापर्यंत सेवा अहोरात्र करतात. रात्री अहोरात्री रुग्णांना रुग्णवाहिकेची सेवा उपलब्ध व्हावी म्हणून वैद्यकीय अधीक्षकांनी सुद्धा रिकामे असलेले ग्रामीण रुग्णालयातील दोन निवासी गाडे दोन्ही रुग्णवाहिका चालकांना पाच वर्षापूर्वीच उपलब्ध करून दिले. तेव्हापासून ते आजपर्यंत रुग्णवाहिका चालक या दोन्ही निवासी गाड्यांमधूनच आपली रुग्णसेविका देत आहे. मात्र नव्याने अलीकडचे धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालयात रुजू झालेले वैद्यकीय अधिकारी आणि परिचारिका यांना आपत्कालीन सेवा देण्यात कुठलीही अडचण येऊ नये याकरिता निवासी गाडे उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. अशा परिस्थितीत रुग्णांची प्राथमिकता बघता वैद्यकीय अधीक्षकांनी दोन्ही रुग्णवाहिका चालकांना सदरचे निवासी गाडे तात्पुरते रिकामे करण्याचा आदेश गेले आठ दिवसापासून दिले. त्यानुसार रुग्णवाहिका चालकांनी सात मे रोजी आपले सामान बाहेर काढून ठेवले आहे. मात्र रात्र अहोरात्री रुग्णवाहिकेचे तात्काळ सेवा देणे धामणगाव शहरात इतरत्र राहिल्यानंतर शक्य होणार नसल्याचे रुग्णवाहिका चालकांचे म्हणणे आहे.
मी एकशे आठ रुग्णवाहिका धामणगाव रेल्वे आर एच येथील रुग्णवाहिका ड्रायव्हर आहे. आम्हाला आठ दिवसाआधी त्या एम एस सरांनी सांगितलं होतं की क्वार्टर खाली करायला आणि आम्हाला आज सांगितलं की आज खाली करून द्यावं म्हणून. आम्ही त्या अनुषंगाने आम्ही आज आमचं क्वार्टरचं सामान बाहेर काढलेलं आहे, परंतु आम्हाला ड्युटीवर असताना दोनशे मीटरमध्ये राहणं आवश्यक असल्यामुळे आणि इमर्जन्सी पेशंट असल्यानंतर लगेच इथून निघता यावं यासाठी आम्हाला एन आर एच एमनी आम्हाला क्वार्टर अलाउड करून दिलेलं आहे की राहण्याची व्यवस्था संबंधित आर एचनी जिथे गाडी असेल त्या बेस लोकेशन इन्चार्जनी आम्हाला संबंधित व्यवस्था करून द्यावी. परंतु आम्हाला अशा प्रकारे आज क्वार्टर खाली करून मागितल्यामुळे मग आम्ही रुग्णसेवा कशी द्यायची बा? आम्हाला सांगितलं की तुम्ही दोघे गावातले आहे बा, तुम्ही घरून ड्युटी करू शकता. मग आम्ही घरून ड्युटी केली तर मग इथे कधी पोचायचं? तर हा सगळा प्रश्न इथे निर्माण होत आहे.
एकंदरीत हा संपूर्ण घोळ जिल्हा आरोग्य प्रशासन कशा पद्धतीने निसारते, रुग्णवाहिका सेवा अबाधित ठेवते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे इथे एकशे आठ ॲम्ब्युलन्स कार्यान्वित आहे. त्यावर डॉक्टर आणि दोन ड्रायव्हर या पोस्ट दिलेले आहेत गव्हर्नमेंटने. तर ह्या लोकांना थांबण्याची व्यवस्था व्हावी म्हणून शासनाने एक पत्र दिलं होतं. त्याच्यानुसार यांना मागच्या पाच वर्षापासून थांबण्यासाठी एक निवासस्थान उपलब्ध करून देण्यात आलं होतं. परंतु सद्यस्थितीत त्यांच्या त्या त्या टीममधले डॉक्टर त्या निवासस्थानामध्ये राहतच नाही आहेत दोन वर्षापासून. ते त्यांच्या स्वतःच्या घरी राहत होते. आणि त्याचप्रमाणे हे दोन ड्रायव्हर इथे इथे त्यांचेसुद्धा लोकल धामणगावमध्ये घर असल्यामुळे ते पण जाऊन येऊन घरातूनच सेवा देत होते. फक्त क्वार्टर त्यांच्या ताब्यात होतं आणि ह्या क्वार्टरचं बिलही त्यांनी त्यामुळं न भरल्यामुळे विद्युत मंडळानं विद्यु वीज मीटर काढून देण्यात आलं होतं. तर या सर्व गोष्टीमुळे आणि आता नवीन डॉक्टर जॉईन झालेले आहेत, आधी रिक्त पदांमुळे क्वार्टर रिकामं असल्यामुळे त्यांना देण्यात आलं होतं, पण आता रिक्त पदे भरलेली असल्यामुळे त्या डॉक्टर आणि फार्मासिस्ट आणि सिस्टर यांना राहायला क्वार्टर नसल्यामुळे यांचं क्वार्टर सध्या तात्पुरत्या स्वरूपात रिकामं करून द्या असं त्यांना सांगण्यात आलं आहे. परंतु त्यांची थांबण्याची व्यवस्था दुसऱ्या रूममध्ये करून देण्यात आलेली आहे. परंतु त्यांना त्याच क्वार्टरमध्ये का राहायचं आहे याचा अजूनही मला प्रश्न अनुत्तरित राहत आहे.
बोधिसत्व काळे, Vidarbha news, Dhamangaon.